आपल्या सर्वांचं Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलावर आपण काही प्रश्न पाहिले होते. तर आता राहिलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्रांनो सरळ सेवा भरतीसाठी. त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पिऊनसाठी तर अत्यंत महत्त्वाचेच आहे. त्या पद्धतीनं पोलीस भरतीचे विद्यार्थी जे तयारी करतात त्यांच्यासाठी देखील हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आपण तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो आपल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर नवीन नवीन अपडेट अगोदर टेलिग्राम चॅनलला येतात, त्यासाठी तुम्ही चॅनल देखील सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? ऑप्शन नंबर 1 चंद्रपूर, पारस, मौदा आणि चोला. तर आता आपण औष्णिक विद्युत प्रकल्पावर प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. तर ते देखील टॉपिक आपला महत्त्वाचा आहे आणि ह्याच्यावर हमखास आपल्याला प्रश्न विचारतात. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प हा चंद्रपूर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, सध्या कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प बंद आहे? ऑप्शन नंबर 1 पारस, पोखरी, एकलहरे, चोला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 चोला. त्यानंतर आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प योग्य जोड्या लावा. औष्णिक विद्युत प्रकल्प आणि जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये ते औष्णिक विद्युत प्रकल्प आहे ते, तर यावर देखील आपल्याला काय करायचे, जोड्या लावायच्या आहेत आणि ह्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारतात, त्यामुळे माहीत असणं कंपल्सरी आहे. सर्व पॉईंट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. तर पहा, या ठिकाणी कोराडी हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. तसेच चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प हे कुठे असणार आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असणार आहे. त्यानंतर एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर उरण हे औष्णिक विद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. महत्त्वाचे तेवढे टॉपिक्स आपण कव्हर करत आहोत. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प कोणता? ऑप्शन नंबर 1 तारापूर, जैतापूर, पारस, चोला. भारतातील सर्वात मोठा अणुविद्युत, आता यामध्ये तुम्हाला कन्फ्यूज होत असते, त्याच्यावर पाठ करू नका, समजून घ्या. औष्णिक विद्युत काय आहे, जलविद्युत काय आहे आणि अणुविद्युत काय आहे, हे कन्फ्यूज करण्यासाठी आपल्याला ऑप्शन वगैरे देत असतात. तर पहा, भारतातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यामध्ये ऑप्शन नंबर 1 आहे. काय आहे? तर तारापूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भूसीमा किती घटक राज्यांना संलग्न आहे? महाराष्ट्राची जी भूसीमा आहे किती राज्यांना संलग्न आहे? ऑप्शन नंबर 1 6, 4, 5, 8. तर महाराष्ट्रातील भूसीमा ही 6 राज्यांना काय आहे? संलग्न आहे, म्हणजे जोडलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा कशावर आहे? महाराष्ट्रातील मृदा व जिल्हे. तर महाराष्ट्रातील मृदा व जिल्हे देखील आपल्याला प्रश्न विचारतात. तर पहा, या ठिकाणी जांभी मृदा, रेगूर मृदा, गाळाची मृदा, तांबूस मृदा ह्या सर्व मृदा कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तर पाहूत मग जांभी मृदा, जांभी मृदा ही आढळते रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. दोन्हीपैकी जरी तुम्हाला रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग दिला असलं तरी आपल्याला ऑप्शन टिक मार्क करायचं. त्याच्यानंतर रेगूर मृदा, रेगूर मृदा ही आढळते अमरावती, कोल्हा, परभणी, बीड, नांदेड आणि सोलापूर. अमरावती, कोल्हापूर, परभणी, बीड, नांदेड, सोलापूरमध्ये रेगूर मृदा आढळते. त्याच्यानंतर पुढचं आहे गाळाची मृदा. तर गाळाची मृदा ही पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आढळते. तसेच तांबूस मृदा, तांबूस मृदा ही ठाणे, नाशिक, नगर, सातारा आणि पुणे या जिल्ह्यामध्ये आढळते. मित्रांनो पहा, या ठिकाणी एक चूक झालेली आहे आपली. तर ह्या ठिकाणी जी रेगूर मृदा आहे या ठिकाणी मी कोला म्हणजेच कोल्हापूर दिलेला आहे, परंतु कोल्हापूर नाही तर त्या ठिकाणी अकोला करा, ती चूक झालेली आहे लिहिण्यामध्ये. ओके, तर त्या ठिकाणी काय करा, अकोला करा. अमरावती, अकोला, परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यामध्ये कोणती मृदा आढळते? तर रेगूर मृदा या ठिकाणी आढळते. पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न, भारत सरकारने डिसेंबर 2008 रोजी कोणत्या नदीस राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे? राष्ट्रीय नदी गोदावरी, गंगा, कृष्णा, भीमा. महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारत सरकारने डिसेंबर 2008 मध्ये गंगा या नदीला राष्ट्रीय नदी म्हणून काय केलेले आहे? घोषित केले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? भारतातील, महाराष्ट्रातील विचारलं नाही, भारतातील गोदावरी, यमुना, सिंधू, गंगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारतातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे? गंगा आहे. पुढचा प्रश्न, गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? ऑप्शन नंबर 1 यमुना, रामगंगा, घागरा, महानंदा. तर गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी ही यमुना नदी आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, बांगलादेशात ब्रह्मपुत्रा या नदीस काय म्हणून ओळखले जाते? जमुना, पद्मा, ब्रह्मपुत्रा, सिंध. तर बांगलादेशामध्ये ब्रह्मपुत्रा या नदीस काय म्हणून ओळखले जाते? तर पद्मा म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, डॅश जगातील सर्वात मोठे नदीय बेट आहे? माजुली, माराजो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे माजुली. पुढचा प्रश्न 32 क्रमांक, कोणती नदी मिठाची नदी म्हणून ओळखली जाते? लुनी नदी, दुधी नदी, कुंडी नदी, तवा नदी. तर लुनी नदी ही मिठाची नदी म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आणि या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न आहे पहा, भारतामधील प्रमुख सरोवरे, सरोवर आणि ते सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे आपल्याला त्याच्या जोड्या जुळवायच्या आहेत. तर पहा, महत्त्वाचे तेवढे सरोवर आपण घेतलेले आहेत. चिल्का सरोवर असेल, लोणार सरोवर असेल, कोलेरू सरोवर असेल आणि पुलर असेल. महत्त्वाचे म्हणजे ज्यावर आपल्याला प्रश्न हमखास येईलच त्याच प्रकारचे टॉपिक्स आपण निवडलेले आहेत. चिल्का सरोवर, चिल्का सरोवर कोणत्या ठिकाणी आढळते, कोणत्या राज्यामध्ये? तर ओडिसा राज्यामध्ये आढळते. लोणार सरोवर महाराष्ट्र राज्यामध्ये आढळते. कोलेरू सरोवर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आढळते आणि पुलर सरोवर हे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आढळते. हे झाले आपले प्रश्न. अजून जे काही नवीन व्हिडिओ येत आहे त्या प्रश्न काढणं चालू आहे, त्याच्यामुळं आपले काही जेवढे सिलेबसनुसार टॉपिक आहेत मित्रांनो, police bharti असेल किंवा उच्च न्यायालय शिपाई पदाची भरती असेल, तर सर्व आपण या ठिकाणी GS पूर्ण कव्हर करणार आहोत. आता पोलीस भरतीमध्ये मॅथ वगैरे असते तर काही प्रमाणामध्ये प्रश्न 1 2 1 2 असतील, परंतु जास्तीत जास्त GS ची तयारी तर 100% तुमची या व्हिडिओमधून होणार आहे.